Siddhant Shirsat, महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचा मुलगा, याच्यावर गंभीर आरोप झाले आणि त्यानंतर ती तक्रार लगेच मागे देखील घेण्यात आली. पण यामुळे अनेक प्रश्न उभे राहिले. विशेष म्हणजे या प्रकरणात महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची भूमिका आणि त्यांचा हेल्पलाईन नंबर तसंच वेबसाईटवरचा नंबर बंद असल्याची धक्कादायक बाब समोर आली. जर आयोगाचाच helpline number does not exist असा दाखवत असेल तर पीडित महिलांना न्याय कसा मिळणार? चला जाणून घेऊया. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. मे 2025 मध्ये siddhant shirsat याच्यावर एका विवाहित महिलेने गंभीर आरोप केले. या महिलेने असा दावा केला की सिद्धांतने तिला लग्नाचे आमिष दाखवले, तिचा शारीरिक आणि मानसिक छळ केला आणि गर्भपातासारख्या गंभीर बाबींना तिला भाग पाडलं. या आरोपांनी राजकीय वर्तुळात खळबळ माजवली, कारण सिद्धांतचे वडील हे sanjay shirsat हे सत्ताधारी पक्षाचे प्रमुख नेते आणि सामाजिक न्यायमंत्री आहेत. या महिलेने सिद्धांतला कायदेशीर नोटीस पाठवली, ज्यामुळे हे प्रकरण आणखी चर्चेत आलं. महिलेच्या दाव्यानुसार सिद्धांतने तिच्याशी तिसरं लग्न करण्याचं वचन दिलं होतं, पण नंतर तिला धमक्या दिला आणि तिच्यावर दबाव टाकला. या प्रकरणाने सोशल मीडियावर आणि वृत्तवाहिन्यांवर जोरदार चर्चा घडवली. AIMIMचे नेते इम्तियाज जलील यांनी या प्रकरणावर प्रश्न उपस्थित केले आणि महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना पीडित महिलेची बाजू समजून घेण्यासाठी भेटण्याची विनंती केली. पण याच वेळी एक धक्कादायक खुलासा झाला की महिला आयोगाचा हेल्पलाईन नंबर आणि वेबसाईटवरील संपर्क क्रमांक कार्यरत नाही, ज्यामुळे आयोगाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. या प्रकरणात एक मोठा ट्विस्ट आला, जेव्हा 27 मे 2025 रोजी या महिलेने आपले सर्व आरोप मागे घेतले. तिने जाहीरपणे असे सांगितलं की हे प्रकरण माझं वैयक्तिक आहे आणि यापुढे मला कोणतीही कार्यवाही करायची नाही. तिने असं म्हटलंय की sanjay shirsat यांचा या प्रकरणात कोणताही दबाव नव्हता आणि ती त्यांचा सन्मान करते. पण या अचानक निर्णयाने अनेकांच्या भुवया उंचावल्या. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी थेट असा आरोप केला की सिद्धांत शिरसाटने त्या महिलेवर दबाव टाकला, तिला एकटं सोडलं, ज्यामुळे तिने तक्रार मागे घेतली. शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनीही या प्रकरणात महिला आयोगाला लक्ष घालण्याची मागणी केली. त्यांनी असा प्रश्न विचारला, जर मंत्र्याच्या मुलावर असे गंभीर आरोप होत असले तर सामान्य महिलांना न्याय कसा मिळणार? या प्रकरणानं समाजात आणि राजकारणात मोठी खळबळ माजवली. त्यामुळे एक गंभीर प्रश्न निर्माण झाला, सत्ताधारी नेत्यांच्या नातेवाईकांवर झालेल्या आरोपांवर खरंच निष्पक्ष कारवाई होऊ शकते का? या प्रकरणात महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची भूमिका चर्चेचा केंद्रबिंदू ठरली. महिला आयोगाचा हेल्पलाईन नंबर बंद आहे आणि तो डज not exist असा मेसेज दाखवतो. याशिवाय आयोगाच्या अधिकृत वेबसाईटवर दिलेले संपर्क क्रमांकही कार्यरत नाही.
महिला आयोगाची स्थापना ही 25 जानेवारी 1993 रोजी झाली आणि त्याचं उद्दिष्ट महिलांचे हक्क संरक्षित करणं आणि त्यांना तातडीनं न्याय मिळवून देणं असं आहे. पण जर आता हेल्पलाईन नंबरच बंद असतील आणि वेबसाईटवरील संपर्क क्रमांक कार्यरत नसतील तर पीडित महिला तक्रार कुठे करणार? यामुळे आयोगाच्या कार्यक्षमतेवर आणि तटस्थतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. विशेषतः जेव्हा सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्याच्या मुलावर गंभीर आरोप असतात तेव्हा आयोगाची तत्परता आणि निष्पक्षता यावर संशय निर्माण होतो. रुपाली चाकणकर यांनी महिला आयोग आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत अनेक जिल्ह्यांमध्ये जनसुनावण्या घेतला आणि हजारो तक्रारींचं निराकरण केल्याचा दावा देखील केलाय. पण siddhant shirsat प्रकरणात आयोगाने कोणतीही ठोस कारवाई केल्याचं दिसत नाही. यामुळे सामान्य नागरिकांमध्ये नाराजी पसरली. जर आयोग स्वतःच्या हेल्पलाईन नंबर आणि वेबसाईटच्या कार्यक्षमतेवर लक्ष देऊ शकत नाही तर सत्ताधारी नेत्यांच्या नातेवाईकांवर कार्यवाहीची अपेक्षा कशी ठेवता येईल असा प्रश्न सध्या निर्माण होतोय. या प्रकरणाने सामाजिक माध्यमांवर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. अनेकांनी siddhant shirsat यांच्यावर केलेले आरोप आणि तक्रार मागे घेण्याचा निर्णय यावर प्रश्न उपस्थित केले. काहींचं असं म्हणणं आहे की सत्तेच्या दबावामुळे हे प्रकरण दाबलं जात आहे, तर काहींचं असं म्हणणं आहे की हे प्रकरण त्यांचं वैयक्तिक आहे, त्यावरती राजकारण करणं हे चुकीचं आहे. इम्तियाज जलील यांनी महिला आयोगाला उद्देशून केलेल्या टिप्पणीमुळे राजकीय वातावरण तापलेलं दिसतंय. त्यांनी थेट प्रश्न विचारला, महिला आयोग आताही गप्प बसणार? यावरून हे स्पष्ट होतंय की या प्रकरणात निष्पक्ष तपासाची मागणी जोर धरत आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी सरकार आणि आयोगावर दबाव टाकला आहे की या प्रकरणाची सखोल आणि निष्पक्ष चौकशी व्हावी. मित्रांनो, siddhant shirsat प्रकरणाने अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केले. एकीकडे गंभीर आरोप, दुसरीकडे तक्रार मागे घेण्याचा निर्णय आणि त्यातच महिला आयोगाच्या हेल्पलाईन नंबरची दयनीय अवस्था, हे सगळं एका मोठ्या सामाजिक समस्येकडे निर्देश करतं. जर सत्ताधारी नेत्यांच्या नातेवाईकांवर असे आरोप होत असतील आणि त्यातल्या तक्रारी या दाबल्या जात असतील तर सामान्य महिलांना न्यायाची अपेक्षा कशी ठेवतात? आम्ही आवाहन करतो तुम्हाला की या प्रकरणावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला काय वाटतं, siddhant shirsat प्रकरणात खरंच दबाव होता की स्वइच्छेने तिने ही तक्रार मागे घेतली? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. जर तुम्हाला अशा तथ्यपूर्ण आणि खऱ्या बातम्या जाणून घ्यायच्या असतील तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आम्ही पुन्हा भेटू एका नव्या स्टोरीसह. तोपर्यंत पाहत राहा Digital Ranshing. धन्यवाद.